नमस्कार मंडळी, तुम्ही बघत आहात पुणेकर मराठी आणि तुमच्या सर्वांचे आपले पुणेकर मराठी या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की चंपाषष्ठी निमित्त आपले चंपाषष्ठी निमित्त तसेच आपले दैवत खंडोबा महाराज यांच्याशी निगडीत काही गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. श्री खंडोबा हे महाराष्ट्राचे कुलदैवत आहे. मुख्यत्वे करून महाराष्ट्र आणि कर्नाटक या राज्यांमध्ये खंडोबाची उपासना जास्त केली जाते. खंडोबाचे नवरात्र हे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी असे या सहा दिवसांमध्ये साजरे केले जाते. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजेच चंपाषष्ठी म्हणतो आपण. तर या दिवशी चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबा देवाने ऋषींच्या विनंतीला मान देऊन मणी मणिमल्लाचा वध करून लिंगद्वय रूपाने प्रगट झाले. तर चंपाषष्ठीला स्कंदषष्ठी असे देखील म्हटले जाते. नवरात्रीचे पाच दिवस आप काही म्हणजे काही ठिकाणी उपवास केला जातो आणि सहाव्या दिवशी उपवास सोडतात. तर सहा दिवस आपल्याला देवापुढे अखंड दिवा प्रज्वलित करायचा असतो. खंडोबा देवाला बेल आणि झेंडूची फुले खूप प्रिय आहेत म्हणून ती वाहिली जातात. तर खंडोबा देवाच्या उपासनेमध्ये भंडाऱ्याला खूप महत्त्व आहे. भंडारा म्हणजे हळदीची पूड. खंडोबाच्या कुलधर्मासाठी व चंपाषष्ठी या दिवशी जोंधळे शिजवून त्यामध्ये दही आणि मीठ घालतात. कणकेचा रोडगा, वांग्याचे भरीत, पातीचा कांदा आणि लसूण हे पदार्थ नैवेद्यामध्ये असतात. देवाला नैवेद्य समर्पण करण्यापूर्वी तळी भरावी लागते. मैत्रिणींनो, तळी भरणे म्हणजे एका ताम्हणामध्ये विड्याची पाने, एक रुपयाची नाणी, सुपारी, भंडारा आणि खोबऱ्याचे खोब खोबऱ्याचा खोबऱ्याची एक वाटी किंवा एक तुकडा हे पदार्थ घेऊन ठेवून ते ताम्हणामध्ये सदानंदाचा येळकोट किंवा मग येळकोट येळकोट जय मल्हार असे मोठ्याने तीन वेळा म्हणून ते तीन वेळा उचलतात.
तर या दिवशी बुधली घेऊन आरती करतात. देवाकडे तोंड करून भंडारा आणि खोबरे उधळले जातात. त्यानंतर सर्वांना प्रसाद वाटला जातो. तर मैत्रिणींनो, आता आपण बघूयात की खंडोबा देवाची पाच प्रतीके कोणती आहेत. तर पहिले म्हणजे लिंग. हे स्वयंभू, अचल, अगर घडीव असते. दुसरे म्हणजे तांदळा. हे चल शिळा असून टोका खाली निमुळती होत जाते. आणि तिसरे म्हणजे मुखवटे. हे कापडी किंवा पितळी असतात. चौथे आहे मूर्ती. तर ह्या उभ्या बैठ्या घोड्यावर तर कधी धातूच्या किंवा दगडाच्याही आढळतात. पाचवे आहे ते म्हणजे टाक. आपल्या घरात पूजेसाठी सोन्याच्या पत्रावर पत्र्यावर किंवा चांदीच्या पत्र्यावर बनवलेल्या प्रतिमा असतात. तर ही आहेत खंडोबा देवाची पाच प्रतीके. तर मैत्रिणींनो, खंडोबा ही देवता भक्तांची मनोकामना पूर्ण करणारी आणि नवसास पावणारी देवता आहे. त्यामुळे खंडोबा देवाला नवस देखील बोलले जातात आणि नवस बोलणे आणि नवस फेडणे याला देखील फार महत्त्व असते. तर आता आपण बघूयात की खंडोबा देवाला कोणते नवस केले जातात. म्हणजे आपली इच्छा पूर्ण व्हावी यासाठी या सर्व प्रकारचे नवस खंडोबा देवाला बोलले जातात. तर त्यामध्ये मौल्यवान वस्तू देवास अर्पण करणे, दीपमाळा बांधणे, मंदिर बांधणे किंवा मंदिराचा जीर्णोद्धार करणे, पायऱ्या बांधणे, ओवरी बांधणे, देवावर चौरी ढाळणे, खेट्या घालणे. तर खेट्या घालणे म्हणजे ठराविक दिवशी देवाच्या दर्शनास जाणे, पाण्याची पाण्याच्या कावडी घालणे, ऊसाच्या किंवा जोंधळाच्या ताटांच्या मखरांत प्रतिकात्मक देवाची स्थापना करून वाघ्या मुरळी कडून देवाची गाणी म्हणतात. तर यालाच आपण जागरण गोंधळ असे म्हणतो. देवाची गदा म्हणजे वारी मागणे, देवाच्या नावाने ठराविक काळामध्ये भिक्षा मागणे, तळी भरणे, उचलणे, दही भाताची पूजा देवास बांधणे, पुरण वरण रोडग्या व रोडग्याचा नैवेद्य करून ब्राह्मण, गुरव व वाघ्या मुरळी यांस भोजन खाऊ घालणे, कान टोचणे, जावळ, शेंडी आदी विधी करणे, खोबरे भंडारा उधळणे, तर अशा प्रकारचे नवस खंडोबा महाराजांना बोलले जातात. आता आपण बघूयात की खंडोबा देवाच्या दिनविशेष काय महत्त्व असते. तर रविवार हा खंडोबा देवाचा दिवस मानण्यात आला आहे. सोमवती अमावस्या, चैत्री, श्रावणी व माघी पौर्णिमा, चंपाषष्ठी आणि महाशिवरात्र या दिवसांना देखील विशेष महत्त्व असते. मल्हारी मार्तंड हा शिवाचा भैरव अवतार मानला असल्याने रविवारला विशेष महत्त्व असते. चैत्री पौर्णिमा हा मार्तंड भैरवांचा अवतार दिन आहे. श्रावणी पौर्णिमेस मल्हारी व बाणाई यांचा विवाह झाला, तर त्यामुळे माघी पौर्णिमा हा म्हाळसेचा जन्मदिवस आहे. तर मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजेच चंपाषष्ठी. तर या दिवशी खंडोबा ऋषींच्या विनंतीला मान देऊन मणी मल्लांचा वध करून लिंगद्वय रूपाने प्रगट झाले होते. तर आता आपण बघूयात की खंडोबा हे म्हणजे खंडोबा महाराजांना खंडोबा हे नाव का पडले आणि त्याची अजून काही नावांबद्दल त्यांच्या नावांबद्दल आपण माहिती बघूयात. खंडोबा हे अनेक कुटुंबे आपले कुलदैवत म्हणून मानतात. खंडोबाला मणिमल्लांचा वध केला होता खंडोबाने, म्हणून मल्हारी मल मल्हारी तसेच मैलार म्हाळसा देवीचा पती म्हणून म्हाळसाकांत, मार्तंड भैरव किंवा स्कंद पर्वतावरील खंडा घेऊन दैत्याचा वध करणारा म्हणून खंडोबा असे म्हटले जाते. स्कंद पर्वतावरील श्रीशंकर आपल्या खडगासह मल्लासुराचा वध करण्यात वध करण्यास आला, त्यावेळी खडगाला खंडा असे नाव पडले आणि हा श्री शंकरांचा अवतार खंडामंडित झाला म्हणून त्याला खंडोबा असे म्हणू लागले. तर अशा प्रकारे खंडोबा महाराजांना एवढी सारी नावे आहेत आणि या नावाने देखील ओळख ओळखले जाते. तर खंडोबा खंडोबा देवाने मणी मणिमल्लाचा वध केला होता, त्यामुळे मल्हारी नाव पडले आणि श्रीशंकराचा अवतार खंडामंडित झाला म्हणून त्याला खंडोबा असे म्हणू लागले. तर आता आपण बघूयात की खंडोबा देवाची वेशभूषा कशी आहे ते. साधारणपणे विठ्ठलासारखी देहयष्टी, पांढरे धोतर, डोक्याला रुमाल, अंगरखा, उपरणे असा साधा वेश असलेले आपले खंडोबा देव.
तर बेल भंडार वाहणे हीच खंडोबा देवांची प्रमुख भक्ती. हळद पूड, सुक्या खोबऱ्याच्या वाट्या एकत्र करून तो प्रसाद व येळकोट येळकोट जय मल्हार हा गजर करतात. आता येळकोट येळकोट जय मल्हार याचा नेमका अर्थ काय आहे ते आपण बघूयात. तर म्हणजे हे खंडेराया, सर्वत्र भरपूर अन्नधान्य पिकू देत, ज्यायोगे सर्वत्र सुकाळ होईल आणि आम्हाला भरपूर दानधर्म करता येईल, असा याचा अर्थ होतो. आता आपण बघूयात की खंडोबा देवाच्या हातामध्ये कोणत्या वस्तू असतात. तर खंडोबाच्या चार हातांमध्ये खडग, त्रिशूल, डमरू आणि रुधिर मुंडासह पानपात्र असते. जवळ कुत्रा असतो. मानाप्रमाणे प्रथम मान नंदीला असतो आणि त्यानंतर घोड्याला व नंतर कुत्र्याला असतो. आता आपण बघूयात की खंडोबा देवाची उपासना केव्हा करतात. खंडोबाचे उपासक मार्गशीर्ष प्रतिपदेपासून ते मार्गशीर्ष षष्टीपर्यंत सटीचे नवरात्र म्हणून कुळधर्म पाळतात. प्रतिपदेला सकाळी लवकर उठून सडा समार्जन करावे. नंतर नवरात्र बसवणाऱ्याने स्नान करून शुचिर्भूत व्हावे. खंडोबाची पूजा तांदळा, शिवलिंग व चतुर्भुज मूर्ती या तिन्ही रूपकांची पूजा होते. बरोबर कुत्रा व घोडे मात्र असतातच. लग्न समारंभातच खंडोबाला खंडोबाचा टाक घेतात. घरी त्याच टाकावर नवरात्र बसविले जाते. देवाची स्वच्छता घासपूस करून पूजा करावी. त्यानंतर कापूर चंदन मिश्रित पाणी एका भांड्यामध्ये घेऊन ते पूजेसाठी वापरावे. पूजा करताना फुले, गुलाल, भंडारा व्हावा. भंडारा लावलेले तांदूळ व्हावे. तसेच पूजा करताना देवाला प्रिय तांबडी, निळी व पांढरी तसेच इतर रंगाची फुले देखील आपण व्हावी. जी आपल्याला आपल्याकडे अवेलेबल असतील ती फुले आपण व्हावीत. पत्री म्हणून देवाला नागवेलीची पाने, बिल्वपत्रे, हळदीची पाने, अशोकपत्रे, तुळशीपत्रे, दुर्वाकुरपत्रे, आंब्याची पाने, जाई जाईची जांभळीची पाने, सब्जाची पाने देवाला वाहिली जातात आणि ही ही पाने देवाला खूप प्रिय आहे. म्हणून मल्हारी महात्म्यामध्ये म्हटले आहे की मिळतील ती पत्रे देवास व्हावी. देवासमोर सुगंधी धूप धूप जाळावा. देवाला उत्तम वस्त्रे, अलंकार अर्पण करावे. देवासमोर वाटीमध्ये दूध ठेवावे. त्रयोदश गुणी पानाचा विडा ठेवा, देवाला अर्पण करावा. देवावर पहिल्या दिवशी विड्याच्या पानांची माळ बांधली जाते. देवाजवळ अखंड दिवा आपल्याला सहा दिवस प्रज्वलित करायचा आहे. देवाला रोज माळ व्हावी. देवाची पूजा, आरती, नैवेद्य देवाला दररोज दाखवावा. आरतीसाठी कणकेचा दिवा देखील केला जातो. सहा दिवसांपैकी एका दिवशी तरी आपण उपासना करावी, म्हणजे उपास उपा उपवास आपल्याला करायचा आहे एक दिवशी तरी. मल्हारी महात्म्याचे, मल्हारी स्तोत्रांचे श्रवण नवरात्रामध्ये या सहा दिवसामध्ये केले तर फार फार फलदायी ठरते. खंडोबा देवासाठी नैवेद्य काय आहे तर ते आपण आता बघू. सटीच्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य, वांग्याचे भरीत, बाजरीच्या भाकरी आणि नै बाजरीच्या भाकरी, रोडग्याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा असतो. खंडोबाच्या नैवेद्याला चातुर्मास सोडून आठ महिने वांगी चालतात. महाराष्ट्रात चातुर्मासामध्ये कांदा, लसूण, वांगी वर्ज्य असतात. कांदा फक्त चंपाषष्ठीच्या दिवशी चालतो. चंपाषष्ठीच ब्राह्मण सुवासिनीच आपण नक्की भोजन द्यावे. खंडोबाची वाहने कुत्रा व घोडा यांना देखील आपण खाऊ घालावे. चंपाषष्ठीच्या दिवशी देवासाठी तेल व नैवेद्य नेतात. चंपाषष्ठीच्या दिवशी वारी मागण्याची देखील पद्धत खूप ठिकाणी आहे. वारीचा अजून एक प्रकार असतो तो म्हणजे खंडोबाच्या रविवारी. तर या पवित्र दिवशी काही घरांमध्ये वारी मागतात आणि तामण घेऊन पाच घरी वारी खंडोबाची वारी मागतात आणि खंडोबाची वारी म्हणून गजर केला जातो. साधारणपणे वारीमध्ये पीठ दिले जाते, तर त्याची आपण घरी येऊन भाकरी बनवून ती घरातील सर्वजणांनी प्रसाद म्हणून खायचा असतो. यामुळे आपल्या घरात खंडोबा खंडोबा अन्नधान्यांची कमतरता कधीच भासू देत नाही, तर असा समज आहे. तर अशा प्रकारे आपण सर्व माहिती खंडोबा देवांबद्दल सर्व माहिती या व्हिडिओमध्ये बघितली आहे. तर चला मग भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. जय संतोषी माता.